G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं पत्र आदेश सामान्य प्रशासन विभागाचे निर्गमित झालेले आहेत. काय आहेत आदेश आणि या आदेशाचा फायदा कोणता, तो लाभ सरकारी कर्मचारी अधिकारी यांना मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचे हे महत्त्वपूर्ण आदेश आहेत. काही दिवसापूर्वीच निर्गमित झालेले महत्त्वपूर्ण आदेश आहेत. निवड सूची वर्षात दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये पदोन्नती कार्यवाही जलद गतीने करण्यासंदर्भातले हे महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत. प्रति उपसचिव आस्थापना सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग जे आहेत त्यांना हे निर्गमित झालेले आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमात सर्व राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांची पदोन्नतीची कार्यवाही जलद गतीनं करण्याबाबत निर्देश दिलेले आहेत आणि सदर कार्यवाहीचा जलद गतीनं आढावा घेण्यासाठी पत्रासोबत जोडलेल्या विवरणपत्रातील आपल्या विभागाच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या पदोन्नतीची माहिती सात दिवसात उपलब्ध करून द्यावी, सामान्य प्रशासन विभागास उपलब्ध करून द्यावी, या संदर्भातलं हे पत्र दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितच जो मुख्यमंत्री महोदयाने शंभर दिवसाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, सर्व राज्य शासकीय कर्मचारी अधिकारी यांची जी पदोन्नती आहे त्याची कार्यवाही आहे, ती प्रोसेस आहे, ती आता जलदगतीनं होणार आहे. त्यामुळे निश्चितच या संदर्भात जे कर्मचारी प्रतीक्षा करत होते त्यांची पदोन्नती आता होणार आहे, त्यांना ह्याच्या संदर्भातली आनंदाची बातमी मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच हे महत्त्वपूर्ण असे आदेश आहेत, परिपत्रक आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.